नमस्कार मित्रांनो, मी Prakashpatil MP Marathi technical corner या चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत करत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे आपण chhatrapati shivaji maharaj शेतकरी सन्मान योजना. मित्रांनो, 6.5 लाख शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ भेटणार आहे याच्यामध्ये, आणि कर्जमाफीपासून जे शेतकरी वंचित होते ते शेतकऱ्यांना लाभ दिला जाणार आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये पाहू कोण कोण शेतकरी वंचित होते, किती लोकांना भेटणार आहे लाभ, ही सर्व सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील सर्वात प्रथम मित्रांनो तुम्हाला भेटून जातील. चला मग मित्रांनो, व्हिडिओला चालू करू. मित्रांनो, जय भवानी, जय शिवराय. मित्रांनो,
chhatrapati shivaji maharaj शेतकरी सन्मान योजनेच्या उर्वरित पात्र शेतकऱ्यांना त्यांचे लाभ देण्यात येतील.
नमस्कार शेतकरी बंधूंनो आणि नमस्कार मित्रांनो. chhatrapati shivaji maharaj शेतकरी karj mafi Yojana महाराष्ट्र 2023 काय आहे? तर मित्रांनो, 2017 साली कर्जमाफी संबंधित तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी chhatrapati shivaji maharaj शेतकरी सन्मान योजना सुरू केली होती. या योजनेचा लाभ राज्यातील अनेक शेतकऱ्यांना घेतला होता, परंतु त्यावेळी राज्यात अनेक शेतकरी या योजनेपासून वंचित होते, त्यांना या योजनेचा लाभ मिळाला नव्हता. त्यासंबंधी एक महत्त्वाची घोषणा करण्यात आलेली आहे. मित्रांनो, आपल्या राज्याचे मुख्यमंत्री तथा अर्थमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 9 मार्चला राज्याचा अर्थसंकल्प जाहीर केला. त्यात त्यांनी chhatrapati shivaji maharaj शेतकरी सन्मान योजना नव्याने सुरू करण्यात येईल आणि ज्या ज्या शेतकऱ्यांना 2017च्या कर्जमाफीमध्ये लाभ मिळाला नव्हता अशा शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफीची घोषणा करण्यात आली आहे. मित्रांनो, chhatrapati shivaji maharaj शेतकरी सन्मान योजना ही 2017 साली शेतकऱ्यांची कर्जमाफी मंजूर करण्यासाठी अंमलात आणली होती, पण आता ही योजना सुरू नाही. त्या जागी महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना सुरू आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांनी अर्थसंकल्पीय अधिवेशनात सांगितल्याप्रमाणे शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी ही महात्मा ज्योतिबा फुले शेतकरी कर्जमाफी योजनेतून केली जाणार आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी की ही chhatrapati shivaji maharaj शेतकरी सन्मान योजना 2017 सालच्या कर्जमाफीसाठीच होती. 2017मध्ये ज्यांना कर्जमाफी मिळाली नव्हती अशा सर्व शेतकऱ्यांना महात्मा ज्योतिबा फुले शेतकरी कर्जमाफी योजनातून लाभ दिला जाणार आहे. मित्रांनो, मागील 2 वर्षापासून chhatrapati shivaji maharaj शेतकरी सन्मान योजनेचे पोर्टल बंद होते, त्यामुळे या शेतकऱ्यांना लाभ मिळाला नाही. या योजनेचे 3 भागामध्ये विभागणी केली आहे. 1.5 लाखाची कर्जमाफी, वन टाइम सेटलमेंट आणि नियमित कर्ज फेड करणाऱ्या शेतकऱ्यांना 25,000 रुपये प्रोत्साहन अनुदान देण्यात येणार होते. मित्रांनो, आता मी तुम्हाला आनंदाची बातमी सांगणार आहे. chhatrapati shivaji maharaj शेतकरी सन्मान योजनेच्या कर्जमाफीपासून वंचित 6.5 लाख शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ मिळणार आहे.
राज्यातील बळीराजाला 1.5 वर्षात 44,278 कोटी रुपयाची विक्रमी मदत झालेली आहे. शेतकरी आत्महत्या रोखण्यासाठी टास्क फोर्सचे पुनर्गठन चालू करण्यात आले आहे. मित्रांनो, नागपूरमध्ये झालेल्या मीटिंगमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची विधानसभेत घोषणा झालेली आहे. ती घोषणा काय झालेली आहे? दुष्काळ, अतिवृष्टी, अवकाळी पाऊस, पूर, गारपीट अशा प्रत्येक नैसर्गिक आपत्तीत आमचं सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहिले आहे. गेल्या 1.5 वर्षात आम्ही विविध योजनेच्या माध्यमातून बळीराजाला तब्बल 44,278 कोटी रुपयाची आतापर्यंतची विक्रमी मदत केली असून राज्यातील शेतकरी आत्महत्या रोखण्यासाठी टास्क फोर्सचे पुनर्गठन करण्याचा, धान्य उत्पादक शेतकऱ्यांना यावर्षी प्रति हेक्टरी 20,000 रुपये बोनस देण्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधानसभेमध्ये केलेली आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला chhatrapati shivaji maharaj शेतकरी सन्मान योजनेच्या कर्जमाफीपासून वंचित 6.5 लाख शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार याविषयी थोडक्यात माहिती दिलेली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि चॅनेलवरती जर पहिल्यांदाच आला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम मित्रांनो भेटून जातील. चला मग मित्रांनो, जय भवानी, जय शिवराय मित्रांनो.